संपूर्ण जिल्ह्यात लॉकडाऊनसह संचारबंदी असताना देवडी तालुक्यातील आगरगाव येथील पारधी बेड्यावर गावठी दारू विक्री जोमात सुरू आहे. दररोज मद्यपींची गर्दी उसळत असल्याने जमावबंदीसह सर्वच कायदे येथे पायदळी तुडवले जात आहे. आगरगाव पारधी बेड्यावर कार्यवाही करावी अशी मागणी गावातील नागरिक करीत आहे. कोरोना विषाणू संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरासह जिल्ह्यात 13 मे पर्यंत लॉकडाऊन करण्यात आले. जिल्ह्याच्या संपूर्ण सीमा बंद किंवा सील करण्यात आल्या आहेत. अशातच देवडी तालुक्यातील आगरगाव येथील पारधी बेडा तसेच इतर ठिकाणी दारू विक्रीला उधाण आले आहे. या दारू गुटख्यावर अनेक वेळा पोलीस विभागाने कार्यवाही केली आहे. जिल्हा प्रशासनातर्फे यांना समाजातील मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी सर्व सुविधा दिल्या गेल्या आहेत. तरी पण दारू विक्री करणे यांचा व्यवसाय बनला आहे. अन्य व्यवसायापेक्षा दारू विक्री करून लवकर व सहजपणे पैसा कमविता येते ही यांची धारणा बनली असल्याने कोरोना काळात या दारू गुत्त्यांवर आगरगाव गावातील आणि लगतच्या परिसरातील मद्यपींची नित्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळत आहे. यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असलेल्या संचारबंदी आणि जमावबंदी कायद्याचे सर्रास उल्लंघन होत असून कोरोना विषाणूचे संक्रमण होण्याची दाट शक्यता आहे. बेड्यावर होणाऱ्या मद्यपींची गर्दीला आळा घालत आगरगाव पारधी अड्ड्यावर कार्यवाही करावी अशी मागणी गावातील ग्रामस्थ, महिला व परिसरातील नागरिक करीत आहे. दारू भट्टीकरिता मोठ्या प्रमाणावर लाकूड फाटा उपयोगात आणला जातो, परंतु याकडे वनविभाग अक्षरशः दुर्लक्ष करीत असून दखल घेतल्या जात नसल्याने दारू भट्ट्यातून मात्र धूर निघणे कधीच बंद होणार नाही का, अशी शंका गावातील नागरिक करीत आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभाग व तसेच पोलीस प्रशासनाने ठोस कार्यवाही करण्याची मागणी आगरगाव येथील ग्रामस्थांकडून होत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.